नमस्कार. नंदिनीला जीवा आणि काव्याबद्दल सर्व काही कळालेलं असतं, त्यामुळे नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी तावा तावा तिच्या माहेरी येते आणि मोठमोठ्यानी काव्या काव्या बेडरूममधून खाली ये अशी हाक मारते. त्यावेळेला काव्या तिच्या बेडरूममध्ये बसून अभ्यास करत असते. तिला जेव्हा नंदिनीचा आवाज ऐकू येतो त्यावेळेला काव्या स्वतःशीच बोलते, ताई ताई इथे कशाला आली असेल, काय झालं असेल, सगळं बरं असेल ना? ताई एवढ्या मोठमोठ्यानी आवाज का मारतीये? म्हणून काव्या तिच्या बेडरूममधून खाली येते तेव्हा नंदिनीचा रुद्रावतार बघून काव्याला धक्काच बसतो. काव्या लगेच नंदिनीला बोलते, ताई काय झालंय? ताई असं का आवाज देत होतीस? अगं ताई बोल ना. त्यावेळेला लगेच नंदिनी कसलाही विचार न करता काव्याच्या सणसणीत कानाखाली मारते. तेव्हा मात्र काव्या आणि नंदिनीची आई सगळेजण चकित होतात. नंदिनीची आई शारदा लगेच नंदिनीला बोलते, नंदिनी काय चाललंय तुझं? अगं तू तिच्यावरती हात का उचललास? नंदिनी तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई तुला माहिती तरी आहे का या मुलीने काय केलंय? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई काय झालंय? ताई मी असं काही केलं नाही ज्या गोष्टीमुळे तुला त्रास होईल. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या तुझा आनंद हिरावून घेऊन मला आनंद होणार आहे का? काव्या अगं तुझं प्रेम, तू फक्त माझ्यासाठी हा प्रेमाचा त्याग करतेस, मला नाही आवडणार. काव्या तुझी मोठी बहीण मी आहे, तू मोठं बनण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई अगं काय झालंय, मला खरंच कळत नाही तू काय बोलतेस. ताई प्लीज शांत होशील का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, नाही शांत होणार. काव्या तुम्ही मला फसवलत आणि तुम्ही मला फसवलत म्हणून मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच शारदा नंदिनीला बोलते, नंदिनी शांत हो, उगाच आकांडतांडव करू नकोस. हे बघ जे झालं ते चांगल्यासाठी झालं असं आपण म्हणूया. तसंही तू जीवासोबत संसार करतेस ना, तू खुश आहेस, मग तू कशाला आता या गोष्टीचा विचार करतेस? आणि तसंही काव्या तिच्या आयुष्यात खुश आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई मी खुश असून उपयोग काय? ज्याच्यासोबत लग्न झालंय, ज्याच्यासोबत संसार करायचा आहे तो जोडीदारच जर का खुश नसेल तर अशा संसाराची काय गरज? तेव्हा मात्र शारदा बोलते, नंदिनी अगं काय बोलतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई तुला वाटतं ग जीवा आणि माझा संसार खूपच सुखाचा चाललाय, पण त्यांची होणारी घुसमट, त्यांची होणारी त्यांच्या प्रेमाबद्दलची तडफड मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितली आहे. काव्याच्या डोळ्यासमोर ते अजिबात उभं राहू शकत नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काव्या बोलते, प्लीज हा विषय आत्ताच्या आता थांबव ताई, कारण कितीही काही झालं तरी जीवा आणि माझ्यामध्ये आता काहीच राहिलं नाही. प्लीज ताई, तू हा विषय थांबवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, आता हा विषय ताणायची गरज नाही ताई, जीवा मूव्ह ऑन झालाय आणि जीवा जर का मूव्ह ऑन झाला असेल तर मला तुमच्या लाईफमध्ये अजिबात ढवळाढवळ करायची नाही.
पुरे.
त्यावेळेला नंदिनी बोलते, तुला कळतंय तू काय बोलतेस ते? जीवा मूव्ह ऑन झाले, जीवा? अगं स्वतःच्या मनाला विचार, जीवा कधी मूव्ह ऑन होऊ शकतात का? अगं नाही ग, जीवा मूव्ह ऑन झाले नाहीत तर ते तुला दाखवतायत, कारण त्यांना माहिती आहे जर का ते तुझ्यासोबत आले तर नंदिनी एकटी पडेल आणि काही झालं तरी नंदिनीला एकटं पडून द्यायचं नाही. अरे पण तुम्हाला दोघांना का कळत नाही, मी एकटं पडण्याचा प्रश्नच काय आहे? तुम्ही आहात ना माझ्यासोबत. आणि तसंही मला असं घुसमुट घुसमटून जगण्यापेक्षा खूपच फ्रीली राहायला आवडेल. त्यावेळेला मात्र काव्या नंदिनीकडे बघत राहते आणि नंदिनी काव्याचा हात धरून फरफटत तिला तिच्या सासरी घेऊन येते. त्यावेळेला मानिनी तर तयारच असते. मानिनी मोठ्याने बोलते, काव्या समजतं की नाही तुला? अगं सगळ्या घरच्यांना तू वेठीस धरायचं ठरवलंच आहेस का? काय चाललंय काय तुझं काव्या? प्रत्येक वेळेला येता जाता तू आम्हाला त्रासच देत असतेस. काव्या, तुझ्या या गोष्टीचा आम्हाला त्रास होतो, का समजत नाही तुला? त्यावेळेला काव्या म्हणते, काकू प्लीज सॉरी, खरंच सॉरी काकू, मला माफ करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, माफ करायचं आणि तुला तुला कसं काय माफ करायचं ते मला सांग. तेव्हा लगेच नंदिनी मानिनीला बोलते, आई प्लीज जरा शांत व्हाल. आई हे प्रकरण दिसतं तेवढं सोपं नाही, खूपच वेगळं आहे. खरं तर आई मला कळतच नाही की कसं आणि काय तुम्हाला सांगावं ते. आई प्लीज तुम्ही शांत बसाल का? त्याच वेळेला मात्र मोठ्यानी मानिनी बोलते, म्हणजे नंदिनी तुला काय म्हणायचं आहे, मी गप्प बसून सगळं प्रकरण सॉल्व्ह होणार आहे का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो आई प्लीज शांत व्हा, तुम्ही काळजी करू नका, मी हे प्रकरण अगदी छान प्रकारे सॉल्व्ह करेन. तेव्हा मात्र मानिनी बोलते, ठीक आहे, तुला जे करायचं आहे ते कर. त्यावेळेला नंदिनी काव्याचा हात धरते आणि जीवाच्या हातात देत म्हणते, जीवा माझ्यासाठी तुम्हाला तुमचं प्रेम विसरायची गरज नाही. तेव्हा पार्थ हादरतो आणि पार्थ एकाएकी खाली बसतो. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी काय बोलताय तुम्ही? नंदिनी कळतंय तुम्हाला काय बोलताय ते तुम्ही? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा पुरे झालं, नाटकं खूप झाली जीवा, आणि किती दिवस तुम्ही मला फसवणार आहात? तुमचं काव्यावरती प्रेम आहे हे तुम तुम्ही माझ्यापासून लपवलात.
जीवा, मला तुमच्याशी या गोष्टीवरती वाद घालायचा नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा जीवा, हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयाबाबतीत मला काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला हा विषयच नको आहे. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला हा विषयच वाढवायचा नाही. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा तुमचं काव्यावरती प्रेम आहे ना, मग तुम्ही दोघांनी सुखाने राहा, सुखाने संसार करा, पण प्लीज आता हा विषय ताणू नका. तेव्हा लगेच जीवा काव्याचा हात उडवून लावतो आणि नंदिनीला बोलतो, खबरदार जर का अशा गोष्टींचा विचार केलास तर. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी फक्त आणि फक्त तुझाच आहे आणि कायम तुझाच राहणार. संसार करेन तर फक्त तुझ्याशी नंदिनी, बाकी कोणाशीही नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच काव्या नंदिनीला बोलते, बघितलंस ताई, बघितलंस तू काय बोलत होतीस आणि जीवा अजूनसुद्धा तुझ्यातच गुंतले. त्यावेळेला जीवा बोलतो, हो, कारण मी नंदिनीला मनापासून माझी बायको म्हणून स्वीकारलंय. हे ऐकून मात्र जीवा चांगलाच हादरतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा स्वतःला सावरू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.